नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे आठ ऑगस्ट, आज रात्री आणि उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आज रात्रीपासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. तर जाणून घेऊया नेमकी हा पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या तालुक्यामध्ये राहणार आहे याचा संपूर्ण हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपण सध्या आजपासूनच जे आहे राज्यामध्ये जे आहे पावसाला सुरुवात झालेली आहे. आज दुपारपासून ते आ सध्या आता सध्यासुद्धा आपल्या जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये तसेच कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला आता सध्यासुद्धा पावसाची हजेरी आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आपला आज रात्रीच्या दरम्यान आज रात्रीच्या दरम्यान जे आपला सोलापूर जिल्हा तसेच जे आहे अहिल्यानगरचा काही भाग तसेच छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि इतर जे इतर भागामध्ये आपल्याला इतर जिल्ह्यामध्ये हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत राज्यामध्ये आज मध्यरात्रीपासून पाऊस आज मध्यरात्री दरम्यान राज्यामध्ये कुठेही पाऊस पडणार नाही. तसेच आता उद्या दिनांक आहे आठ ऑगस्ट, तर जाणून घेऊया आता उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आपला उद्या सकाळच्या दरम्यान राज्यातील हवामान जे आहे पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा दुपारनंतर राज्यामधील वातावरणामध्ये या ठिकाणी मोठा बदल होऊन दुपारपासून ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान आपला उद्याच्या दरम्यान राज्यातील जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर उद्या दुपारच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. तर जवळजवळ रात्रीच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळेल. आजच्या द आजपेक्षा उद्याच्या दरम्यान जा जे आहे राज्यामधील पावसाचा जोर हा जास्त राहील. तर उद्या जे आहे आपला सोलापूर जिल्हा जे आहे, सांगली जिल्हा, सातारा, रत्नागिरी संपूर्ण कोकणपट्टीमध्ये आपलं जे पावसाची जोरदार हजेरी आपल्याला उद्या दुपारनंतर पाहायला मिळेल. दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान तसेच पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा या भागामध्ये सुद्धा आपल्या पावसाची हजेरी राहील. आणि उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपलं जे आहे उद्या जे आहे सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्या जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील. परंतु थोडाफार विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाचा जोर हा थोडाफार कमी राहील. परंतु मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र भागामध्ये आपलं जे पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, जसं उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा, मालेगाव, पालघर, मुंबई, पुणे या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो जे आपला उद्या पावसाचा जोर या ठिकाणी कमी राहील.